प्रत्येक जोडप्याला 20,000 रुपयाचे अनुदान समाज कल्याण विभागातर्फे देण्यात येते. पण ते सर्व मंजूर आहेत, पण त्या हेडमध्ये पैसाच नाही आहे. त्या हेडमध्ये पैसाच नसल्यामुळे ते मागच्या वर्षीचे अनुदान आतापर्यंत त्या जोडप्यांना मिळाले नाही. आता या नवीन 20 जोडप्यांचे प्रस्ताव आम्ही एका महिन्यामध्ये सादर करू. अग्रवाल साहेब, सर्वांनी टाळ्यांच्या गडगडाट स्वागत.
आणि ज्यांनी जीवाचे रान करून आम्हा सर्वांना समतेचा मान दिला आणि ज्यांच्यामुळे आम्हाला संविधान मिळाला आणि त्या संविधानातून सर्वांना स्वाभिमानाने जगण्याचा हक्क मिळाला, असे परमपूज्य बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही त्रिवार वंदन करतो, मानवंदना अर्पण करतो, नमन करतो. परमपूज्य भंतेजी यांनाही त्रिवार वंदन करतो, नमन करतो. ज्यांच्या नेतृत्वामुळे हा कार्यक्रम सोहळा सर्व लोकांना सोबत घेऊन, मग बौद्ध विवाह समिती असेल, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती असेल, या सर्वांना, यांच्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन सोबत ज्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलं, असे आमचे बंधू आहेत आणि मित्र आहेत भाऊरावजी उके, आपले आमच्या चाबी संघटनेचे तालुक्या शहराचे अध्यक्ष, माजी नगराध्यक्ष सन्माननीय कसीस भैया जयस्वाल सर, या ठिकाणी उपस्थित आपले माजी कार्यकारी अभियंता आदरणीय भालेसरे सर, मधुभाऊ बनसोड, आपले माजी नगरसेवक विजयभाऊ रगडे, विनीतजी सहारे, बंटी पंचबुद्धेजी, आपले दीपक बोबडेजी, आपले ऋषिरामजी शाहू, विमलाताई मानकर, डॉक्टर सोनाली वैद्य नवीन जीवनामध्ये प्रवेश करणार आहेत, अशा सर्व नवदाम्पत्य वर आणि वधू आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित सर्व माझ्या माता बंधू भगिनींनो, युवक मित्रांनो आणि बालमित्रांनो, आज मला आनंद आहे की घनश्यामभाऊ पानतवणे यांच्या नेतृत्वामध्ये मागच्या वर्षीपासून या ठिकाणी बौद्ध सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. सर्वात प्रथम मी जे वरवधू आता काही क्षणामध्ये नवीन जीवनामध्ये प्रवेश करणार आहेत, त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचे येणारे जीवन मंगलमय हो, सुखमय हो, अशी बौद्धचरणी प्रार्थना सुद्धा करतो. आणि प्रामुख्याने आज आपण पाहतो की घनश्यामभाऊ पानतोने, मी जवळपास आज 12-13 वर्षापासून झाले माझ्या त्यांची मित्रता आहे, संबंध आहे आणि एक काम करण्याची जिद्द आणि बाबासाहेबांना जे अपेक्षित होतं की ज्यांना समाजामध्ये जे काही मिळालं असेल त्याचा फायदा गरीबातल्या गरीब माणसाचे प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे घनश्यामभाऊ पानतोने आहेत. कोणत्याही कामामध्ये ते मागे राहत नाही. आज कोणाला मदत करण्याचा विषय असो किंवा निराधाराचा आधार बनण्याचा विषय असो, गोर गरीब कष्टाळू या सर्वांना त्यांचे अश्रू पुसण्याचे काम असो, हे अगत्याने घनश्यामभाऊ पानतोने करत असतात. आणि एक चांगला त्यांनी समाजातील जे गरीब आहेत त्यांच्याकरता सामूहिक विवाह सोहळ्याचा एक एकदम दिमागदार असा सोहळा या ठिकाणी बौद्ध सामूहिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे. एकदा जोरदार त्यांच्याकरता आणि त्यांच्या सर्व चमूकरता आपण त्यांचे टाळ्या वाजवून सर्वांनी आभार व्यक्त करावं. जास्त या ठिकाणी बोलणार नाही, परंतु आपण सर्वांना माहीत आहे की बाबासाहेबांनी या देशातील बहुजन समाजाकरता, वंचित समाजाकरता, ज्यांना साधा माणुसकीचे वर्तन सुद्धा मिळत नव्हते अशा सर्वांकरता आपल्या जीवांचे रान करून, कष्ट करून, मुलाबाळांचा विचार न करता, घरांचा विचार न करता, रक्ताचे पाणी करून आणि हाडांची काळमुळे आपण पाहतो, एखादा कोणत्याही जाती धर्मात पंथाचा असेल, हा प्रत्येक माणूस गल्लीपासून दिल्लीपर्यंत, मग तो राजकीय क्षेत्र असो किंवा नोकरीच्या क्षेत्र असो किंवा आपला ज्याला आपण न्यायपालिका म्हणतो किंवा अनन्य क्षेत्र असतील, उद्योग असतील, सर्व क्षेत्रामध्ये आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत मग महिला असतील, बंधू असतील, दलित असतील, आदिवासी असतील, ओबीसी असतील, असे सर्व लोक आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्व पदापर्यंत पोहोचले. सर्वांची जबाबदारी आहे की बाबासाहेबांनी जे आम्हाला सांगितलं आहे त्यांच्या प्रत्येक शब्द न शब्द, जरी एक शब्द आपण जरी आपल्या जीवनामध्ये धारण केला तर खरो तो समाज, तो मानव निर्माण होऊ शकतो. बाबासाहेबांनी सांगितलं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि शिकण्यासोबत त्याला जर आपण पंचशिलाची जोड घातली तर निश्चित रूपाने एक चारित्र्यवान व्यक्ती या जगामध्ये निर्माण होऊ शकतो. आणि जर चारित्र्यवान व्यक्ती निर्माण झाले तर आपोआप हा समाज सुखमय होईल, आनंदित होईल. आज या ठिकाणी तुम्हाला सांगताना आनंद होत आहे की आपण सर्वांमुळे या गोंदिया विधानसभेतील जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली आणि ही संधी मिळाल्यानंतर आपण सर्व जाती, पंथ, धर्माचे लोक असतील त्यांना समान न्याय भूमिकेतून आणि मग तो कोणी असो, आपला विरोधी का होईना, परंतु सर्वांना मदत करायची, त्यांचे काम करायचं. या ठिकाणी प्रामुख्याने घनश्याम भाऊंनी मांडले आहेत आणि त्यामध्ये जी आपली परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, त्याकरता आपले समाजातील सर्व लोकांना आग्रही आहे की त्यांचा एक चांगला स्मारक व्हावा. आता ही थोडी आचारसंहिता लागणार आहे, ती फाईल सातत्याने त्याच्या मागे मी लावून आहे, कारण जागा आपल्याला मिळालेली आहे, परंतु आता फक्त ती जागा विनामूल्य मिळण्याकरता फाईल म्हणजे आपण पुढे नेत आहोत. कारण येणाऱ्या काळामध्ये एक चांगला स्मारक, बाबासाहेबांचा चांगला म्युझियम, त्या ठिकाणी अभ्यासिका आणि तेथून गेल्यानंतर आपण सर्व लोकांना एक चांगली ऊर्जा घेता येईल असा एक चांगला स्थान हार्ट ऑफ सिटी गोंदियाच्या म्हणजे आंबेडकर चौकामध्ये आणि एक बहुत लवकर त्या ठिकाणी एक चांगला सुसज्ज स्मारक बाबासाहेबांच्या निर्माण करण्यात येईल. त्याकरता जेवढाही निधी लागेल, निधीची कुठेही कमतरता नाही आणि चांगला निधी वापरून आपल्या या गोंदिया जिल्ह्यामध्ये सर्वात सुंदर स्मारक त्या ठिकाणी कसा करता येईल हा प्रयत्न आपण नक्की रूपाने करू. आणि एक घनश्याम भाऊंनी चांगला काम केलं आहे. जे विस्थापित झाले होते असे 32 लोक, त्याकरता त्यांनी जागा मिळवून दिली. आणि घनश्याम भाऊ, मी तुम्हाला शब्द देतो, त्यांना निश्चितपणे रमाईची घरकुलाची मान्यता मी शासनाकडून मिळवून देईन आणि त्यांना सुद्धा आपण घर देण्याकरता कुठे मागे पुढे पाहणार नाही. और श्याम भी, आप क्या बोल रहे थे?
हा DPO साहेब या ठिकाणी आहेत आणि समाज कल्याण अधिकारीला कुठेही पैसे वाचले असतील का? 2-2.5 लाख रुपये लागतात यांना. कालच तुम्ही मोत्रे साहेबांना बोलून घ्या, यांना पैसा देता येतील ना, काय कोणता मोठा विषय आहे. कारण 40-50 कोटी रुपयाच्या आपल्या दलित वस्तीच्या आपला निधी या ठिकाणी आपण सर्वांकरता म्हणजे खूप महत्त्वाचं ठिकाण आहे. बाबासाहेबांचे अस्तित्व या ठिकाणी आहे आणि मागे 125वी जेव्हा बाबासाहेबांची जयंती साजरी झाली होती, 2-4 दिवसामध्ये म्हणा किंवा आचारसंहिता लागल्यानंतर जे काही त्या ठिकाणी एकदम सुंदरात सुंदर स्थान होण्याकरता जो कोणता निधी राहील तो सुद्धा मंजूर करण्यात येईल. आणि अशा प्रकारे आपण ज्या ज्या ठिकाणातून आपल्याला ऊर्जा मिळते अशा सर्व ठिकाणचा विकास करून आज या ठिकाणी वेळ बराच झालेला आहे. पुनश्च करणाऱ्या सर्व लोकांचे खूप खूप आभार, अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय भारत.
फार फार धन्यवाद आमदार साहेब. आणि या जोडप्यांना लवकरात लवकर त्यांचे 20-20 हजार कन्यादान योजनेचे मिळतील अशी आम्हाला आता पूर्ण खात्री झालेली आहे. आता सर्व वधूवरांनी आपल्या पायातील जे हे आहे पादत्राण.